तर स्वागत आहे मित्रांनो, जे कोणी लाईव्हला येत आहेत नवीन. आज थोडस सेटिंग करतोय मी थोडीशी लाईव्हची, जस्ट वन मिनिट. जे कोणी आपल्या लाईव्हला आले त्यांचं नमस्कार, स्वागत आहे त्यांचं. कोणी आला असेल तर कमेंट करा. जस्ट एक मिनिट थांबा, जाऊ नका, कमेंट नक्कीच करा मित्रांनो. जे कोणी आलेलं आहे कमेंट करा. मला कमेंट सध्या तरी शो करत नाही. ओके दीपू थांब, जाऊ नकोस, थांब, बरं झालं आलीस. तर मला एक सांग, माझी लाईव्ह तुला उभी दिसते का आडवी दिसते ते सांग. लाईव्ह तुला उभी दिसते का आडवी दिसते कमेंट करून सांग मला. आडवी, ओके बरोबर. Okay, thank you so much. बस एक दहा मिनिटं फक्त लाईव्ह वरून जाऊ नको, स्क्रीन पूर्ण दिसत नाही. केवढी दिसते स्क्रीन? मला तर पूर्ण दिसते इकडे. तर स्वागत आहे मित्रांनो तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या लाईव्ह मध्ये. आज आपण हॉरिझॉन्टल मोड मध्ये लाईव्ह घेतो मित्रांनो, not of vertical, is just horizontal. अर्धे दिसते ना टायपिंग करण्यासाठी, अर्धे दिसते ना स्क्रीन. ओके ओके, तुला तशी दिसते ना, मला तर पूर्ण दिसते, काय टेन्शन नाहीये. ओके, स्क्रीन ओव्हरलेवरून मेसेज डिलीट होत आहेत ऑटोमॅटिक, ते काय मी समजू शकतो. Welcome आहे मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या बोला की पाटील या लाईव्ह मध्ये. जसं तुम्हाला माहित असेल आपला चॅनल हा न्यूज, मोटिवेशन, कॉमेडीसाठी रिलेटेड आहे. तरी तुम्ही सर्व सर्वजण आपल्या लाईव्हला येत चला. ओके, दुसरे जे कोणी आलेले आहेत, अं, विकास काम करत दादा, बरोबर आहे. विकास काम करत दादा, तुमचं मनापासून स्वागत. अं, तर दीपू तुला ओळख करून देतो, विकास काम करत दादा हे आपले असे भाऊ आहेत जे आपल्या लाईव्ह वरती कमेंट केल्याशिवाय राहत नाहीत आणि मला अतिशय त्यांचा स्वभाव जाम आवडतो. विकास काम करत दादा, तुम्हाला नमस्कार माझा, अगदी मनापासून धन्यवाद. विकास काम करत दादा, तुमचं जेवण वगैरे झालं का? कमेंट ऑटोमॅटिक फ्लॅश मोड मध्ये जात आहेत, त्याचं काहीतरी नियोजन करावं लागेल मला, हरकत नाही. टॉप मेसेज बरोबर आहे म्हणतायत त्यांचे विकास दादा.
तर मित्रांनो, आज बघायचं झाल्यास मुंबईमध्ये एक मोर्चा होता आज, सर्वपक्षीय मोर्चा. मोर्चा कशाशी रिलेटेड होता तर मतदान याद्यामध्ये दुरुस्ती, की एकाच घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मतदारांची संख्या रजिस्टर असणे. नमस्कार नमस्कार. अं, त्याचसोबत मतदारांच्या बाबतीत बोललं तर दुबार मतदान, म्हणजे एकच माणूस दोन ठिकाणी मतदान करतो आणि त्याच्यामुळे याचा फटका सर्वच राजकीय पक्षांना बसतो. परंतु आता विशेष करून, विशेष म्हणजे खास करून जे विरोधी पक्षातील नेता अर्थात राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, शरद पवार जे असतील, विजय वडेट्टीवार आणि काँग्रेसचा पक्ष असेल, सगळेच विरोधातील सर्वच. आणि त्याचसोबत फक्त विरोधातीलच नाही तर सत्ताधीशामधील देखील मला वाटतं संजय बनसोडे असतील, त्यासोबत हसीन मुशरफ हसीन मुश्रीफ साहेब जे मंत्री आहेत त्यांचं देखील असंच म्हणणं आहे की मतदार याद्या दुरुस्त झाल्या पाहिजेत. जे राष्ट्रवादीचे आहेत अजित पवार गटाचे मंत्री आहेत सध्या, परंतु त्यांना देखील मतदार याद्यावरती शंका आहे. त्यांचं असं स्पष्ट म्हणणं आहे की तुम्ही मतदार याद्या दुरुस्त करून घ्यायला पाहिजे शासनाने. तर आता बघूया निवडणूक आयोग काय निर्णय घेतात ते. मला मान्य आहे मित्रांनो की सध्या आपली लाईव्ह हॉरिझॉन्टल मोडमध्ये असल्यामुळे पब्लिक थोडंसं कमी आहे, हरकत नाहीये, परंतु आपल्याला ट्रायल मारायचीच गरजच होती, कारण आज नाही उद्या ते करावंच लागणार होतं, त्याच्यामुळे काही विषय नाही. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सब करत चला, बेल आयकॉनला प्रेस करत चला. प्रॉब्लेम एक झाला की कॅमेरा एकीकडे आहे आणि कमेंट्स एकाकडे पडतायत, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की मी वेगळीकडे पाहतोय, असं नाहीये, कारण कॅमेरा राईटला झाला आणि कमेंट लेफ्ट साईडला येत आहेत मला. आता तर कमेंट पण ये नाही. दीपू जरा कमेंट कर, आहेस का तू? लाईव्हला लाईक करत चला. नमस्कार नमस्कार, आहे आहे, जाऊ नकोस, थांब दहा मिनिटं, दहा ते बारा मिनिट थांब फक्त. बारा मिनिटाच्या मध्ये तुला स्क्रीनवरती काय दिसते का बघ, मला नक्की सांग. आणि व्हिडिओ काढून ठेव, म्हणजे स्क्रीनशॉट वगैरे काढून ठेव, मला फक्त चेक करायचं आहे. It's just एक लाईव्ह घेतली होती मी अशीच, परंतु हरकत नाही, याच्यामध्ये बरंचसं काय काय शिकायला मिळेल आपल्याला. तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. मला मान्य आहे की पब्लिक थोडंसं कमी असतं हॉरिझॉन्टल लाईव्हला, कारण व्हर्टिकल मोडमध्ये सर्वांना आवडतं लाईव्हला जायला, पण हरकत नाहीये, आपली लाईव्ह इथून पुढे हॉरिझॉन्टल मोडमध्येच असेल. का तर आपल्याला फक्त गर्दी करायची नाही मित्रांनो, एक चांगलीच माणसं, म्हणजे म्हणतो ना मोजकीच माणसं असावी, परंतु हुशार असावी. मी काय कोणाला मूर्ख म्हणण्याचा उद्देश नाहीये, परंतु माणसं कशी असावी, बोलकी असावी.
काहीतरी करून खाली भांडणं लावणं हे असले उद्योग आपल्याला जमणार नाही. त्याच्यामुळे हुशार माणसं, माझ्यापेक्षा तर नक्कीच हुशार, मला खूप आवडेल माझ्यापेक्षा जास्त हुशार असणारे लोक. शंभर टक्के अशा लोकांनी आपल्या लाईव्हला यावं, चॅनलला सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनला प्रेस करावं. भावांना सर्वांचं स्वागत आपल्या लाईव्हमध्ये. फोकस जरा जास्तच पडतोय ना तोंडावरती, इथे लावला पाहिजे असं, हरकत नाहीये. निवडणूक आयोग काय करतोय त्याच्या, कारण कारण सर्व पक्षांचं असंच म्हणणं आहे की निवडणूक याद्यामध्ये दुरुस्ती केली जावी. त्याचसोबत दुसऱ्या बाजूला जर बघायचं झालं तर आपले अजित पवार आहेत, तुम्हाला माहित असेल, अर्थमंत्री आहेत आणि राष्ट्रवादी देखील स्व-, स्वतःसोबत घेऊनच आहेत ते. पण त्यांनी आज असं वक्तव्य केलं का जाहीर कार्यक्रमात की शेतकऱ्यांना फुकटचं खायची सवय लागलेली आहे, सारखं उठलं सुटलं कर्जमाफी मागत असतात, रोज काही ना काही शिकायला मॅच. एक्झॅक्टली विला विकास दादा बरोबर बोलला तुम्ही, आपलं इथेच आहे दादा. तर विकास दादा तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे की नको? मान्य मला, मी अजित पवार यांच्या मताशी सहमत आहे की वारंवार कर्जमाफी मागणं चुकीचं आहे, मी मान्य करतो ही गोष्ट. परंतु माझा देखील काही प्रश्न आहेत अजित पवार यांना की कर्जमाफी देऊ नका, परंतु शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव द्या. शेतकरी राजा माणूस आहे, शेतकरी कोणाला भीक घालणार नाही परत इथून पुढे, त्याच्या मालाला जर योग्य भाव भेटला तर. नमस्कार पाटील सौरभ दादा, स्वागत आहे तुमचं, अगदी मनापासून धन्यवाद. कसे आहात दादा? दादा आपली लाईव्ह चालू होणार आहे आता, टेन्शन घ्यायचं नाही, एक फिक्स टायमिंग ठरवूया आपण. राम राम ओमी टाइम दादा नमस्कार, तुमचं देखील स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आपले मित्र हळूहळू आपल्या लाईव्ह वरती जोडलेले आहेत, सर्वांचं स्वागत आहे, अगदी मनापासून धन्यवाद. असंच आपल्या लाईव्हला येत चला भावांनो, चॅनलला सबस्क्राईब करत चला, बेल आयकॉनला प्रेस करत चला, लाईव्हला लाईक करत चला. अगदी मनापासून धन्यवाद. मला वाटतं सर्वच कमेंट मला दिसत नाहीयेत, परंतु आजचा विषय काय टॉपिक आहे? आजचा सर्वपक्षीय जो मोर्चा होता इलेक्शन कमिशनच्या विरोधात, परंतु मोर्चा इलेक्शन कमिशनच्या विरोधात असतो आणि उत्तर देतात भाजपचे प्रवक्ते, तो नवनाथ बन असेल, भाजपवाल्यांनी बोलून काय संबंध नाही, सत्ताधारी पक्षात असला तरी आवाज येत नाही. आवाज येतोय ना संडे दादा, सिकंदर दादा आवाज येतोय का नाही मला नक्कीच कमेंट करून सांगा. मित्रांनो चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत चला, आपल्या बेल आयकॉनला प्रेस करत चला, लाईव्हला लाईक करत चला. पाटील साहेब लाईव्ह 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 चालू आहे की आवाज येतोय चांगला यायला? ओके ओके, काही हरकत नाहीये. सौरभ दादा आपली लाईव्ह चालूच आहे, लाईव्ह बंद नाही दादा. मध्ये थोडंसं काम होतं, तुम्हाला सांगेल नंतर सौरभ दादा, टेन्शन नाही. जो भी होता है अच्छे के लिए होता है, तुम्हाला माहित असेल. तर मित्रांनो स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या लाईव्ह मध्ये. कारण जे कोणी नवीन कमेंट करतायत ना त्यांची कमेंट मला फ्लॅशमध्ये पडते आणि ऑटोमॅटिकली स्क्रीनवरून कमेंट रिमूव्ह होऊन जाते. ते युट्यूबचं काय फ्युचर आहे मला माहिती नाही, कारण मी हॉरिझॉन्टल मोडमध्ये आज पहिल्यांदा लाईव्ह घेतोय. पाऊस आहे का तिकडे? पाऊस खूप म्हणजे दादा पाऊसच बंद नाही मुंबईचा, पाऊस चालूच आहे फुल ऑन स्पीड.
तर नक्कीच मला पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. खूप बरं वाटलं की तुम्ही सर्वजण माझ्या टच मध्ये आहात. अं, मला म्हणजे थोडंसं काम होतं आणि काम म्हणता येणार नाही, थोडंसं आपल्या युट्यूबचंच होतं, त्याच्यामुळे मी थोड्या दिवस लाईव्ह बंद ठेवली होती. पण आता हरकत नाही, आता एक फ्लेक्झिबल टाइम ठरवून मोस्ट ऑफ रात्रीच घेईन मी, कारण दिवसा काम करून रात्री भले एक तास तरी घ्यायचे असेल ना, काय हरकत नाहीये, परंतु रात्री नक्कीच येत जावं लाईव्हला. मी आज जस्ट हॉरिझॉन्टल लाईव्ह चेक करायचं होते मला की ऍक्च्युली काय आहे, आणि त्याच्यामध्ये आपल्याला न्यूज पण होते थोडीफार की आजच्या ज्या ठळक घडामोडी आहेत. अर्थात राज ठाकरे जरी महाविकास आघाडीसोबत एका मंचावरती दिसले असतील तरी तुर्तास अजून असा कोणताही निर्णय झालेला नाही की राज ठाकरे महाविकास आघाडीसोबत आहेत. अर्थात ठाकरे बंधूची युती ही शंभर टक्के होणार, त्याच्याबद्दल काही दुमत नाही. तर मित्रांनो स्वागत आहे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाईव्ह मध्ये. कमेंट काय जरा स्ट्रगल आहे जरा हॉरिझॉन्टल म्हणून. हा ओमी दादा स्ट्रगल आहे, बरोबर आहे, मान्य आहे, परंतु लाईव्ह हॉरिझॉन्टल मोड मध्येच घेणार दादा. तुला सांगेन त्याचं रिझन आहे, कारण तू माझ्यापेक्षा हुशार आहे, तुला काय वेगळं सांगायची गरज नाहीये. कमेंट करायला स्ट्रगल असतंय दादा, मी मान्य करतो, एक्स्ट्रीमली सॉरी. मला या गोष्टीसाठी तुमचं सर्वांचं सहकार्य हवंय. अगदी मनापासून धन्यवाद. सपोर्ट आहे की आमचा काय नक्की नक्की जोमेटाम दादा, अगदी मनापासून धन्यवाद. असे असे मित्र पाहिजेत मित्रांनो, सुखात तर सगळेच येतात, दुःखात साथ देणारे मित्र असावेत कायम. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करायला भावांनो नवीन असाल तर बेल आयकॉनला प्रेस करत चला. लाईव्हला लाईक करा फटाफट, लाईव्ह एंगेजिंग करत चला. आता डबल टॅप करून लाईक होत नाही, वरती प्रॉपर वरती जाऊनच लाईक करावं लागतं, जिथे कमेंटच्या वरती ऑप्शन असतो लेफ्ट साईडला. दादा फोन कोणता आहे तुमचा? माझा रिअलमी आहे दादा, रिअलमी. पावसाळ्याच्या चार पाऊस पडण्याचे कारण ऑक्टोबर सुरुवातीला आले जाऊन पुन्हा समुद्रातील तापमान. नक्कीच दादा. आणि बंगालच्या उपसागरात कमी दाबात पट्टा निर्माण होतो चक्रीवादळामुळे आणि त्याच्यामुळे आपल्याला महाराष्ट्राला पावसाचा तडाखा बसतो. खास करून आंध्राची किनारपट्टी असेल, केरळ असेल, कर्नाटक असेल, या ठिकाणी बऱ्याचशा प्रमाणात पाऊस पडतो याचा. नक्कीच खूप बरं वाटलं विकास दादा तुम्ही आलात, उमेटाईम दादा तू आला, सौरभ दादा असेल, आमची दीपुताई असेल, तुम्हा सर्वांचा अगदी मनापासून धन्यवाद. आमचे सिकंदर दादा असतील त्यांचा देखील मनापासून धन्यवाद. आपल्या लाईव्हला येत असतात मित्रांनो, सर्वांचा अगदी मनापासून धन्यवाद.
जास्त ना मित्रांनो, वीस मिनिटं लाईव्ह घेणार आहे. मला फक्त टेस्टिंग करायची होती, परंतु येत्या एक दोन दिवसात आपण एक फ्लेक्झिबल टाइम ठरवूया आणि तिथून पुढे आपण लाईव्हला नक्कीच आपण घेऊया, काय विषय नाहीये. फक्त आपल्या चॅनलला असंच राहू द्या, शेवटपर्यंत साथ राहू द्या तुम्हा सर्वांची. खास करून विकास दादा असतील, ओमी टाइम दादा असेल, सौरभ दादा, दीपोताईचा जर आहे त्याच्याबद्दल काय विषय नाही. सिकंदर दादा नक्कीच कमेंट करा. जे जे कोणी नवीन असतील चॅनलला सब करत चला, बेल आयकॉनला प्रेस करत चला. अगदी मनापासून धन्यवाद. तू कमेंट कर, आहेस का तू? कमेंट कर जरा, कारण कमेंट कर, कमेंट केली कमेंट केली तर कमेंट शो होते. नक्कीच मित्रांनो, कमेंट जरी जात असतील स्क्रीनवरून तरी डिलीट होत नाहीयेत. मला सर्व कमेंट रीड करायला येत आहेत, त्याच्यामुळे ती एक आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे एक गोष्ट एक नक्की प्रॉब्लेम काय आहे सर्व दादा? प्रॉब्लेम वगैरे काही नाहीये. माझा थोडा एक रिसर्च चालू आहे एका गोष्टीवरती, म्हणून बंद ठेवतो, बाकी नाही प्रॉब्लेम वगैरे काही नाही. तुम्हाला माहित असेल प्रॉब्लेम वगैरे काय नाही. प्रॉब्लेम नाहीत आपल्या आयुष्यात, संकट येतात पण ती निघून जातात, काय टेन्शन नाही त्याचं, होत असतं सगळं. कमेंट डिलीट केली तर दिसणार नाही. हा, डिलीट केली तर दिसणार नाही, बाकी अशा दिसत आहेत. बाकी कमेंट स्क्रीनवरून ऑटोमॅटिक जातात ना, टॉगल होत आहेत कमेंट ऑटोमॅटिक, असा पूर्ण इन आउट होत आहेत, परंतु हरकत नाही. Thank you Deepu. नक्की प्रॉब्लेम काय आहे? हाय हाय हाय, तू आहे म्हणून मी आहे Deepu. Thank you so much. आपल्या चॅनलवरती सर्व चाहते आपले मित्र भावंड, तुम्ही काय फुल नाईट असता का? नाही नाही उमेद आता फुल नाईट नाही, मी आता घरीच जाणार आहे. पण इथून पुढे एक वाजेपर्यंत तरी मी असेलच बाहेर, कारण साडे अकरा पर्यंत आपण अकरा पर्यंत अकरा पर्यंत कामधंदा करून अकरा ते बारा या दरम्यान लाईव्हचा टायमिंग माझं चाललंय ठेवायचं रात्रीचं अकरा ते बारा. नक्की सर्वांचं स्वागत आहे, अगदी मनापासून धन्यवाद. तर विकास दादा, ओमी टाइम दादा, सौरभ दादा, दीपूताई, आता काय करूया, आता मी लाईव्ह इथेच थांबवतो. काय आपण भेटूया उद्याच्या लाईव्ह मध्ये, उद्या नक्कीच घेऊया लाईव्ह, काय हरकत नाहीये. तुम्ही आलात सर्वजण, तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thank you so much. असाच सपोर्ट राहू द्या आपल्या चॅनलला. जय हिंद, जय महाराष्ट्र भावानो.